नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र कथामृत अध्याय सहावा. गोकर्ण महिमा, महाबळेश्वर लिंग स्थापना. नामधारक सिद्धयोग्यांना म्हणाला, स्वामी, अज्ञानरूपी अंधारात अडकलेल्या मला तुम्ही ज्ञानदीप दाखविलात. तुम्ही मला गुरुपीठही साद्यंत सांगितलेत. आता मला सांगा, श्री दत्तप्रभूंनी श्रीपाद श्री वल्लभ म्हणून अवतार घेतला, ते तीर्थयात्रेला का गेले आणि तीर्थक्षेत्रे असताना ते गोकर्णाला का गेले? नामधारकाने असे विचारले असता सिद्धयोगी म्हणाले, तुझ्या प्रश्नाने मला आनंद झाला आहे. मी तुला श्री गुरुचरित्र सविस्तर सांगतो. श्री दत्तप्रभूंनी श्रीपाद श्री वल्लभ म्हणून अवतार घेतला. त्यांनी भक्तजनांचा उद्धार करण्यासाठी, त्यांना परमार्थाची, आत्मज्ञानाची दीक्षा देण्यासाठीच वेळोवेळी तीर्थयात्रा केली. या भूमीवर अनेक तीर्थक्षेत्रे आहेत, पण यात सर्व तीर्थक्षेत्रात गोकर्ण क्षेत्राचे महात्म्य फारच मोठे आहे. तेथे महाबळेश्वर नावाचे स्वयंभू शिवलिंग आहे. त्या लिंगाची स्थापना गणेशाने केली. ती कथा मोठी अद्भुत आहे. सिद्धयोग्यांनी असे सांगितले असता ती महाबळेश्वर लिंगाची कथा मला सविस्तर सांगा अशी नामधारकाने त्यांना विनंती केली. आणि मग सिद्धयोग्यांनी ती कथा सांगण्यास सुरुवात केली. पुलस्त्य नावाचे एक ब्राह्मण ऋषी होते. त्यांच्या पत्नीचे नाव कैससी. ती भगवान शंकराची एकनिष्ठ उपासक होती. ती नित्य शिवलिंगाची पूजा केल्याशिवाय अन्न घेत नसे. एके दिवशी तिला पूजेसाठी शिवलिंग मिळाले नाही. व्रतभंग होऊ नये म्हणून मृत्तिका शिवलिंग करून त्याची भक्तिभावाने तिने पूजा सुरू केली. याच वेळी तिचा पुत्र दशानन रावण तिला वंदन करण्यासाठी तेथे आला होता. तो अत्यंत क्रूर होता, तरीही मोठा शिवभक्त होता. आपली आई मृत्तिका शिवलिंगाची पूजा करीत आहे हे पाहून त्याला मोठे आश्चर्य वाटले. तो म्हणाला, माते, मी तुझा पुत्र असताना तू मृत्तिका शिवलिंगाची पूजा करीत आहेस. हे माझे मोठे दुर्भाग्यच म्हणावे लागेल. आणि या असल्या शिवलिंगाची पूजा करून काय फळ मिळणार आहे?
कैकसी म्हणाली, या पूजनाने कैलासपदाची प्राप्ती होते. हे ऐकताच रावण म्हणाला, मी तुला प्रत्यक्ष कैलासच आणून देतो, मग तुला हे कष्टच करावे लागणार नाहीत. तुला प्रत्यक्ष शिवपार्वतीची पूजा करता येईल. असे वचन आपल्या आईला देऊन तो शिवपार्वतीसह कैलास आणण्यासाठी मनोवेगाने निघाला. काहीही करून शिवपार्वतीसह कैलास लंकेत आणून आईला द्यायचाच असा दशानन रावणाने निश्चय केला. शुभ्र आणि रमणीय अशा त्या कैलास पर्वताला रावण आपल्या वीस हातांनी गदा गदा हलवू लागला. कैलासभुवन डळमळू लागले. रावण आपली दहा मस्तके पर्वताला लावून आणि वीस हात मांड्यांवर ठेवून अत्यंत जोराने पर्वत उचलण्याचा प्रयत्न करू लागला. सप्त पाताळे डळमळू लागली. सप्त स्वर्गात हल्लकल्लोळ माजला. शेषनाग फणा चुकवू लागला. कूर्म भीतीने थरथरू लागला. स्वर्गात सर्व देव भयभीत झाले. सत्यलोक वैकुंठलोक डळमळू लागले. आता प्रलय होणार असे सर्वांना वाटू लागले. घाबरलेली पार्वती शंकराचे पाय धरून म्हणाली, स्वामी, आपल्या कैलासाचे काय होणार? काहीतरी उपाय करा. शिवलोकात मोठा गोंधळ निर्माण झाला आहे. सगळे शिवगण घाबरले आहेत. आता स्वस्थ बसू नका, काहीतरी इलाज करा. पार्वतीने अशी विनंती केली असता शंकर म्हणाले, तू कसलीही चिंता करू नकोस. माझा भक्त रावण भक्तीने खेळतो आहे. शंकरांनी असे सांगितले तरी पार्वतीचे समाधान झाले नाही. मग शंकरांनी आपल्या डाव्या हाताने शिखरावर दाब दिला. त्यामुळे रावण पर्वताच्या व जमिनीच्या सांध्यात दडपला गेला. त्यामुळे त्याचे प्राण कासावीस झाले. आता जगतो की मरतो असे त्याला झाले. मग त्याने शिवनामाचा घोष सुरू केला. शिवस्तवन करीत, हे पिनाकपाणी महादेवा, मला वाचवा, मी आपणास शरण आलो आहे, अशी रावणाने प्रार्थना केली.
तेव्हा भगवान शंकरांना त्याची दया आली. त्यांनी आपल्या डाव्या हाताचा भार काढून घेतला. रावणाची सुटका झाली आणि त्याने शंकरांचे स्तवन सुरू केले. त्यासाठी त्याने आपले एक मस्तक छाटले. आपली आतडी तोडून तारेप्रमाणे मस्तकाला जोडून तंतुवाद्य तयार केले व त्याच्या साथीने विविध रागात शिवस्तुतीपर गायन सुरू केले. त्याने सर्वप्रथम सामवेद गायन केले. आपल्या गायनातून नवरसांचे भाव प्रकट केले. इतकी कथा सांगून झाल्यावर सिद्धयोग्याने नामधारकाला संपूर्ण संगीतशास्त्र समजावून सांगितले. संगीतातील सप्तस्वर, त्यांची स्थाने, कुल, वंश, त्यांचे स्वरूप आणि स्वभाव इत्यादींची माहिती दिली. त्याचप्रमाणे संगीतातील आठ गण कोणते हेही सांगितले. त्याचप्रमाणे रावणाने रागदारीत जे गायन केले त्या छत्तीस रागरागिण्यांचीही नावे सांगितली. रावणाने छत्तीस रागात गायन करून भगवान शंकरांची अत्यंत भक्तीने आराधना केली असता भोलेनाथ शंकर त्याच्या भक्तीने प्रसन्न झाले. ते पंचवादन व दशभुज अशा स्वरूपात त्याच्यापुढे प्रकट झाले आणि म्हणाले, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुला हवा असेल तो वर मागून घे. यावर रावण म्हणाला, महादेव, मला काहीही कमी नाही. प्रत्यक्ष लक्ष्मी माझ्या घरी पाणी भरते. ब्रह्मदेव माझा ज्योतिषी आहे. तेहतीस कोटी देव, सूर्य, चंद्र, वरुण, वायू माझी अहोरात्र सेवा करीत असतात. अग्नी माझे कपडे धुतो. यम माझ्या आज्ञेशिवाय कुणालाही मारीत नाही. इंद्रजीत माझा पुत्र आहे. अत्यंत बलाढ्य असा कुंभकर्ण माझा भाऊ आहे. माझी लंका नगरी समुद्रात सुरक्षित आहे. माझ्या घरी कामधेनू आहे. मला सहा कोटी वर्ष आयुष्य आहे. त्यामुळे मला माझ्यासाठी काहीही नको. पण माझी आई तुमची भक्त आहे. ती नित्य नेमाने लिंगपूजा करते. तिला तुमची नित्यपूजा करता यावी म्हणून तुमच्या सकट कैलास पर्वतच लंकेला न्यावा या हेतूने मी इथे आलो आहे. परमेश्वरा, माझी एवढी इच्छा पूर्ण करा.
यावर शंकर म्हणाले, तुला कैलास नेण्याची काय गरज? मी माझे प्राणलिंग तुला देतो. हे लिंग माझा प्राण आहे. सर्व मनोरथ ते पूर्ण करणारे आहे. असे सांगून शंकरांनी रावणाला आपले आत्मलिंग दिले. ते म्हणाले, या लिंगाची तू तीन वर्षा पूजा केलीस तर तू माझ्या समान होशील. हे लिंग ज्याच्याजवळ असेल त्याला मृत्यू येणार नाही. याच्या केवळ दर्शनानेच सर्व दोष नाहीसे होतील. मात्र तुझ्या कानका नगरीत जाईपर्यंत हे लिंग जमिनीवर ठेवू नकोस. या लिंगाची तीन वर्ष पूजा कर, म्हणजे तू स्वतः ईश्वर होशील. अशा प्रकारे रावणाला आत्मलिंगाचे महात्म्य सांगून ते रावणाच्या हाती दिले. भगवान शंकरांचे आत्मलिंग मिळाल्याने रावणाला अतिशय आनंद झाला. तो ते लिंग घेऊन लंकेकडे निघाला. त्रिकालज्ञानी त्रैलोक्य संचारी नारद मुनींना हे समजताच ते धावतच अमरावतीत इंद्राकडे गेले आणि म्हणाले, देवराज, घात झाला, सगळे संपले. आता असे अस्वस्थ का बसला आहात? अहो, भोलेनाथ शंकरांनी रावणाला आत्मलिंग दिले आहे. या आत्मलिंगाची तीन वर्ष पूजा केलीस तर तूच ईश्वर होशील, तुझी लंका कैलास होईल, असा वर रावणाला दिला आहे. तुला कधीही मृत्यू येणार नाही असा वरही भोलेनाथ शंकरांनी रावणाला दिला आहे. आता तो रावण अमर होईल आणि आता त्याच्या तावडीतून कोणीही सुटणार नाही. त्यामुळे तुमचे वैभव आता गेले म्हणूनच समजा. रंभा, उर्वशी, मेनका इत्यादी अप्सरांसह तुम्हाला सुद्धा आता लंकेला जावे लागेल आणि त्या रावणाची सेवा चाकरी करावी लागेल. त्वरा करा, काहीतरी उपाय करा. तुम्ही आता ब्रह्मदेवाकडे जा, तोच काहीतरी उपाय करील. नारद मुनींनी असे सांगताच भयभीत झालेला इंद्र नारदांना घेऊन ब्रह्मदेवांकडे गेला. सगळी हकीकत समजताच ब्रह्मदेव म्हणाले, या संकटसमयी विष्णूच काहीतरी उपाय करतील.
मग ते सर्वजण वैकुंठ लोकात श्री विष्णूंकडे गेले. त्यांना सगळी हकीकत सांगून ब्रह्मदेव म्हणाले, श्रीहरी, रावणाने सर्व देवांना कारागृहात डांबले आहे. आता शंकराचे आत्मलिंग मिळाल्याने तो तर उन्मत्तच होईल. त्याचा प्रतिकार करण्यासाठी तुम्हाला पुढे राम अवतार घ्यावा लागेलच. परंतु तोपर्यंत आत्मलिंग मिळाल्याने तो रावण सर्व राक्षसांसह अमर होईल आणि मग सगळेच कठीण होऊन बसेल. तेव्हा आत्ताच आपणास काहीतरी करावयास हवे. ब्रह्मदेवांनी असे सांगताच भगवान विष्णूंनी कैलासपती शंकरांकडे जाऊन त्यांना विचारले. ते म्हणाले, महादेवा, तुम्ही हे काय करून बसलात? तुम्ही त्या रावणाला आत्मलिंग कशासाठी दिले? अहो, तो क्रूर दुष्ट रावण आता अमर होईल. त्याने सर्व देवांना तुरुंगात डांबले आहे. आता त्यांची सुटका कशी होणार? आता देवत्व त्याच्याकडे जाईल आणि तो अवघ्या त्रैलोक्याला नकोसे करून टाकेल. यावर शंकर म्हणाले, श्रीहरी, मी तरी काय करू? मी आहे साधा भोळा. त्या रावणाची भक्ती पाहून त्याच्या दोषांचा मला विसर पडला. त्याने स्वतःचे मस्तक तोडून तयार केलेल्या वीणेवर सुस्वर गायन करून माझे अपार स्तवन केले. त्याची ती अपार भक्ती पाहून मी संतुष्टलो आणि त्याला माझे आत्मलिंग दिले. त्याने पार्वती मागितली असती तरीही मी त्याला ती दिली असती. विष्णू म्हणाले, महादेवा, तुम्ही असले वर देता त्यामुळे दैत्य उन्मत्त होतात. ते सर्वांचा छळ करतात आणि मग त्यांचा नाश करण्यासाठी, संत सज्जनांचे रक्षण करण्यासाठी आम्हाला अवतार घ्यावे लागतात. आता झाले ते झाले. आता सांगा, तो रावण आत्मलिंग घेऊन गेला याला किती वेळ झाला? शंकर म्हणाले, फार तर पाच घटका झाल्या असतील. अद्याप तो लंकेत गेला नसेल. तो मध्येच कोठेतरी असेल. त्याला मी आत्मलिंग जमिनीवर ठेवू नकोस असे बजावले आहे.
शंकरांनी असे सांगताच विष्णूंनी आपले सुदर्शन चक्र सूर्याला झाकण्यासाठी पाठवले. मग ते नारद मुनींना म्हणाले, मुनिवर्य, रावण लंकेकडे निघाला आहे, तेव्हा तुम्ही त्वरा करा, त्याच्याकडे जा आणि काहीही करून त्याला रोखून धरा. माझे सुदर्शन चक्र सूर्याला झाकून सूर्यास्त झाल्याचा आभास निर्माण करेल. रावण नित्य नेमाने संध्यावंदन करतो हे तुम्हाला माहीत आहे. त्याला गाठून त्याला विलंब होईल असा काहीतरी प्रयत्न करा. विष्णूंनी असे सांगितले असता नारद मुनी मनोवेगे निघाले. नारद मुनी गेल्यावर विष्णू गणेशाला म्हणाले, गणेशा, तू विघ्नहर्ता दुःखहर्ता आहेस, म्हणून तर सर्व देवसुद्धा तुला वंदन करतात. तुला जे वंदन करतात त्यांचे मनोरथ सिद्धीला जातात. परंतु जे लोक तुला वंदन करत नाहीत, तुझी उपेक्षा करतात, त्यांच्यावर अनेक संकटे येतात. पण रावण तुला मुळीच जुमानत नाही. तो तुझ्या नकळत शंकराचे आत्मलिंग घेऊन गेला आहे. आता त्या आत्मलिंगामुळे तो अमर होईल व सर्व जगाचा छळ करील. तो लंकेत जाण्यापूर्वीच त्याला रोखून धरले पाहिजे. ते आत्मलिंग कधीही जमिनीवर ठेवू नकोस असे शंकरांनी त्याला बजावले आहे. त्याचाच फायदा करून घ्यावयास हवा, जेणेकरून रावण लवकर लंकेस जाणार नाही अशी व्यवस्था करण्यासाठी नारदांना पुढे पाठवले आहे. आता तू बालब्रह्मचार्याचे रूप धारण करून रावणाकडे जा. त्याचा विश्वास संपादन करून ते आत्मलिंग मिळव आणि ते जमिनीवर ठेव. असे केल्यास ते लिंग तेथेच कायम राहील. अशा प्रकारे विष्णूंनी गणेशाला पढवून तयार केले. गणेशानेही ते मान्य केले आणि बालब्रह्मचार्याचे रूप धारण केले. भगवान विष्णूंनी त्याला शिदोरी म्हणून गूळ, खोबरे, साखर, लाडू, डाळिंबे इत्यादी पदार्थ दिले. मग गणेश ते पदार्थ खात खात रावणाकडे निघाला. नारद मुनी अगोदरच रावणाकडे गेले होते. त्यांनी रावणाला गाठून विचारले, रावणा, कोठून आलास? रावण म्हणाला, मी कैलासावर गेलो होतो. तेथे मी कठोर तप केले. त्यामुळे प्रसन्न झालेल्या शंकरांनी मला आत्मलिंग दिले आहे. या आत्मलिंगाचे महात्म्य फार मोठे आहे, असेच त्यांनी सांगितले.
नारदमुनी म्हणाले, रावणा, तू खरोखर मोठा भाग्यवान आहेस, म्हणूनच तुला आत्मलिंग दिले. मी त्या लिंगाची बरीच माहिती जाणतो. मला ते दाखव, म्हणजे ते शंकराचेच आत्मलिंग आहे अशी माझी खात्री पटेल. नारदांच्या या बोलण्यावर रावणाचा विश्वास नव्हता. त्याने ते आत्मलिंग दुरूनच त्यांना दाखवले. ते लिंग पाहून नारदमुनी म्हणाले, लंकेशा, हेच ते आत्मलिंग. मला त्याचे महात्म्य चांगलेच ठाऊक आहे. मी तुला ते सविस्तर सांगतो. तू अगदी शांत बसून ते ऐक. मी तुला या लिंगाची उत्पत्ती कशी झाली ते सांगतो. कालाग्नीसारखा एक महाकाय पशु होता. त्या पशुला तीन शिंगे होती. एकदा ब्रह्मा, विष्णू, महेश शिकारीसाठी गेले असता त्यांनी त्या पशुची शिकार केली. त्यांनी त्या पशुची तिन्ही शिंगे काढली. त्या प्रत्येक शिंगाखाली एक एक प्राणलिंग होते. ती तिन्ही लिंगे त्या तिघांनी घेतली. तू जे आत्मलिंग दाखविलेस तेच शंकराला मिळाले होते. जो या लिंगाची तीन वर्ष पूजा करील तो स्वतः ईश्वर होईल, तो वरदाता होईल. हे लिंग ज्या स्थानी असेल ते स्थान कैलास होईल. या लिंगाचे आणखीही मोठे महात्म्य आहे. नारदांनी वेळ काढण्यासाठी आणखी काही सांगावयास सुरुवात केली तेव्हा मात्र रावण म्हणाला, पुरे पुरे, मला लवकर लंकेत गेले पाहिजे. असे बोलून तो जाऊ लागला. तेव्हा नारद म्हणाले, सूर्यास्त होण्याची वेळ आली आहे. तू चार वेदांचे अध्ययन केले आहेस. ब्राह्मणाने सायन संध्यावंदन केलेच पाहिजे. तू जर असाच गेलास तर संध्याकाळ होईल. संध्येची वेळ चुकवता कामा नये. कितीही असले तरी संध्यावंदनाचा नियम मोडता कामा नये. आता माझीही संध्येची वेळ झाली आहे, म्हणून मीही जातो. असे बोलून नारद मुनी निघून गेले. इकडे सुदर्शन चक्र सूर्याआड झाल्यामुळे संध्याकाळ झाल्याचा आभास निर्माण झाला आणि रावण मोठ्या काळजीत पडला. आता काय करायचे? संध्याकाळ तर झाली, आता संध्या न करताच पुढे गेलो तर व्रतभंग होणार आणि संध्या करावयास बसलो तर या आत्मलिंगाचे काय करायचे? काही झाले तरी हे जमिनीवर ठेवू नकोस असे शंकरांनी बजावून सांगितले आहे.
आता आपण काय करावे अशा काळजीत रावण पडला असता त्याला एक बालब्रह्मचारी दिसला. तो फुले समिधा गोळा करीत होता. रावणाने विचार केला, हा बालब्रह्मचारी अगदी साधा भोळा दिसतो आहे. हा काही झाले तरी आपला विश्वासघात करणार नाही. आपण आपले संध्यावंदन होईपर्यंत हे आत्मलिंग याच्या हाती द्यावे, असा विचार करून रावणाने त्या बालब्रह्मचार्याला हाक मारली. पण रावणाला पाहताच तो पळू लागला. मग रावणाने त्याला थांबवून प्रेमाने विचारले, अरे बटू, घाबरू नकोस. तू कोणाचा रे बाळ? तुझे आई वडील कोण आहेत? तू कोठे राहतोस? तू कोणत्या कुळातला? मला तुझी सारी माहिती सांग. रावणाने अशी विचारपूस केली असता बालब्रह्मचार्याच्या रूपात असलेला गणेश म्हणाला, अहो, माझी एवढी चौकशी कशासाठी करीत आहात? माझ्या पित्याने तुमच्याकडून काही कर्ज वगैरे घेतले आहे काय? माझा पिता जटाधारी आहे. तो सर्वांगाला भस्म लावतो. त्याच्या गळ्यात रुद्राक्षमाळा असतात. तो वृषभावर बसून भिक्षा मागत फिरतो. त्याचे नाव शंकर. माझी माता प्रत्यक्ष जगन्माता आहे. आता मला घरी जाऊ दे. मला तुझी फार भीती वाटते. यावर रावण म्हणाला, अरे बाळा, तुझे वडील तर अगदी गरीब दिसतात. घरोघरी ते भिक्षा मागतात. मग ते तुला कुठले सुख देणार? माझे लंकानगर रत्नखचित आहे. तू माझ्याबरोबर चल. माझ्या घरी देवपूजा कर. तुला हवे असेल ते सर्व मी देईन. मग बालब्रह्मचारी म्हणाला, नको नको, तुझ्या लंकेत राक्षस आहेत. ते मला मारून टाकतील. मला सोड, मी आता माझ्या घरी जातो. मला खूप भूक लागली आहे. यावर रावण म्हणाला, ठीक आहे, तू खुशाल आपल्या घरी जा, पण थोडा वेळ थांब. मी समुद्र तीरावर संध्या करून येतो. तोपर्यंत हे लिंग हातात धरून ठेव. पण काही झाले तरी ते जमिनीवर ठेवू नकोस. त्यावर बालब्रह्मचारी म्हणाला, अहो, तुम्ही मला का त्रास देत आहात? मी लहान आहे. तुमचे लिंग जड असेल, मला ते कसे धरता येईल?
रावणाने त्याला परोपरीने समजावले व लिंग हातात धरून ठेवण्यास तयार केले. रावण त्याच्या हाती लिंग देऊन समुद्राच्या काठावर संध्येला बसला. तेव्हा तो बालब्रह्मचारी म्हणाला, ठीक आहे, मी तुम्हाला तीन हाका मारीन, तेवढ्यात तुम्ही आला नाहीत तर हे लिंग मी जमिनीवर ठेवीन. रावणानेही ते मान्य केले. तो बालब्रह्मचारी म्हणजेच गणेश हातात आत्मलिंग घेऊन उभा राहिला. रावण संध्येला बसला. सर्व देव विमानात बसून गणेशाकडे कौतुकाने पाहत होते. रावण अर्घ्य देऊ लागला. तेव्हा गणेश रावणाला हाका मारीत म्हणाला, लवकर या, माझ्या हाताला हे लिंग आता पेलवत नाही, माझा हात दुखावला आहे. रावणाने गणेशाला हाताने खूण करून थोडा वेळ थांबण्यास सांगितले. परंतु काही वेळानंतर गणेशाने पुन्हा दोन हाका मारल्या. परंतु रावण संध्या अर्धवट सोडून उठला नाही. आता अट पूर्ण झाली होती. मग गणेशाने भगवान विष्णूंचे स्मरण करून सर्व देवांना साक्षी ठेवून ते आत्मलिंग जमिनीवर ठेवले. सर्व देवांना अतिशय आनंद झाला. त्यांनी आकाशातून गणेशावर पुष्पवृष्टी केली. इकडे अर्घ्य देऊन रावण वेगाने परत आला. गणेशाने आत्मलिंग जमिनीवर ठेवलेले पाहून तो अतिशय क्रुद्ध झाला. त्याने रागाच्या भरात ठोसे मारले. गणेश रडत रडत पण मनातल्या मनात हसत हसत म्हणाला, मला विनाकारण का मारता? मी आता माझ्या वडिलांना तुमचे नाव सांगतो. असे बोलून तो गणेश रडत रडत निघून गेला. मग रावणाने आपली सारी शक्ती एकवटून ते लिंग वर काढण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचा काहीही उपयोग झाला नाही. रावणाने ते आत्मलिंग वर काढण्यासाठी जोर लावल्याने त्या आत्मलिंगाला पीळ बसला. ते गोकर्ण म्हणजे गायीच्या कानांच्या आकारासारखे झाले, परंतु जमिनीच्या बाहेर मात्र आले नाही. तेव्हापासून ते शिवलिंग गोकर्ण महाबळेश्वर या नावाने प्रसिद्ध झाले. हताश निराश झालेला रावण स्वतःचे कपाळ बडवीत लंकेला निघून गेला. भगवान सदाशिवाने वास्तव्य केले म्हणून सर्व देवही तेथेच येऊन राहू लागले.
ही कथा सांगून सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, या गोकर्ण महाबळेश्वराचे महात्म्य स्कंदपुराणात अधिक विस्ताराने सांगितले आहे. ही कथा ऐकून नामधारकाला अतिशय आनंद झाला. त्याने सिद्धांचे पाय धरले असे सरस्वती गंगाधर सांगतात. अशा रीतीने श्री गुरुचरित्र अमृतातील गोकर्ण महिमा महाबळेश्वर लिंग स्थापना या नावाचा अध्याय सहावा समाप्त. श्री गुरु दत्तात्रेयार्पण मस्तू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.